वावरात आलं का काही ना काहीतरी भेटतं. तर आम्ही ज्वारी खुरपायला आलतो आणि सगळ्यांच्या आवडीचीच म्हणजे ही पाथरीची भाजी. शहरात भेटत नाही, फक्त गावाकडेच भेटते म्हटलं तरी चालेल. तर मी ती कापून आणली, छान बारीक बारीक चिरून घेतली, स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतली, कारण तिला भरपूर माती असते, त्यामुळे तिला दोन तीन पाण्याने धुवून घेतलं आणि गॅसवर कढई मांडली, थोडंसं तेल टाकलं आणि परतायला टाकली. आता ही भाजी परतते ना तोपर्यंत काय करायचं आहे आपल्याला, एका मिक्सरच्या जारमध्ये काळ्या पाठीच्या मिरच्या घ्यायच्या आहे. आता काळ्या पाठीच्या म्हणजे काय हे तुम्ही सांगा मला. आणि मिरच्या घालायच्या, लसूण घालायचा, थोडंसं मीठ घालायचं आणि असा ठेचा बनवून घ्यायचा. भाजी छान तोपर्यंत परतून झाली की जो ठेचा बनवला आहे तो घालायचा आणि डबल परत थोडंसं परतून घ्यायचं. अजिबात पाणी वगैरे काही टाकायची गरज नसते या भाजीला. जर तुम्हाला शेंगदाणे आवडत असेल तर टाका, मला आवडते म्हणून मी असे आबडधोबड शेंगदाणे टाकले आणि परत थोडंसं परतून घेतलं. आता ही भाजी करायला जितकी सोपी आहे, खायला तितकीच मजेदार लागते. ज्वारीची भाकर, पाथरीची भाजी एक नंबर लागते. चला, कोणाकोणाला आवडली ही पाथरीची भाजी मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि कोणी कोणी खाल्ली आहे हे पण सांगा.